नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तर उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. त्यासोबतच उद्या पहिला श्रावणी सोमवारही आलेला आहे. तर खूप शुभ योगायोग जुळून आलेला आहे. तर पहिल्या श्रावणी सोमवारी आपण कोणत्या गोष्टींचे पालन करायचे आहे, कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे, तसेच पहिल्या श्रावणी सोमवारी शिवलिंगाची पूजा करताना कोणत्या गोष्टीचे आपण कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे, यासोबतच अकाल मृत्यूभय टाळण्यासाठी कोणते उपाय करायचे आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर श्रावणचा पहिला दिवस हा पहिला श्रावणी सोमवार खूप महत्त्वाचा असतो, कारण काही गोष्टी या ज्या असतात त्या पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला करायच्या असतात. तर सकाळी लवकर उठून आपली स्वच्छता करायची आहे, यासोबतच आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर पांढरे वस्त्र परिधान करून शिवलिंगाची पूजा करायची आहे. आणि ज्यांच्याकडे शिवलिंग नसेल तर त्यांनी अवश्य या श्रावणी सोमवारी शिवलिंग खरेदी करून आणा आणि अभिषेक करून आपल्या देवघरामध्ये स्थापन करा. यासोबतच या दिवशी उपवास करा आणि ज्यांचं पहिलं श्रावणी सोमवारचं पहिलं वर्ष आहे तर त्यांनी ज्यांना शिवामुठचं व्रत करायचं असेल तर त्यांनी अवश्य संकल्प करून हे शिवामुठचं व्रतही करा. तर बघा, संकल्प केल्याशिवाय कोणतीही पूजा ही सिद्धीत जात नाही, त्यामुळे संकल्प करायचा आहे. त्यानंतर पूजा सुरू करण्याआधी प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर पुढच्या पूजेला सुरुवात करायची आहे. त्यासोबतच तुमच्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना तुम्हाला करायची असेल तर तीही तुम्ही या पहिल्या श्रावणी सोमवारी करू शकता. तर कुलदेवी ही माता पार्वतीचंच रूप आहे आणि त्यामुळे त्यांच्या नावाने मंगल कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. तर त्यासाठी एक तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे स्वच्छ आणि त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि एक फूल अर्पण करायचं आहे. यासोबत 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारीही टाकायची आहे. तसेच या मंगल कलशाच्या पाण्यामध्ये पेटतं कापूर वडीही टाकायची आहे आणि त्यानंतर तो शांत शांत झाल्यानंतर कडेने आंब्याची पाने ठेवायची आहे किंवा विड्याची पाने ठेवा आणि त्यावरती एक पाण्याने भरलेला आपल्याला नारळही ठेवायचा आहे शेंडीवरती करून. तर असा मंगल कलश तुम्ही स्थापन करावा. ज्यांनी पहिल्यापासूनच मंगल कलश ज्यांच्या घरामध्ये असेल तर त्यांनी ही कृती अवश्य करावी. त्यासोबतच नारळाला कोंब आला असेल तर तो जमिनीमध्ये किंवा मंदिरामध्ये तुमच्या जवळपास घराच्या किंवा मंदिरामध्ये जाऊनही तो लावा. श्रावणात सवाष्ण महिलांनी हातामध्ये हिरव्या बांगड्या अवश्य घालाव्या, कारण या महिन्यात सौभाग्यकारक बऱ्याच गोष्टी केल्या जातात. तर श्रावण महिना निसर्गाचं वरदान लाभलेला पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये भगवान शंकरांच्या माता लक्ष्मीच्या सेवा करतो. तर माता लक्ष्मी ही पार्वतीचंच रूप आहे, त्यामुळे आपल्याला या श्रावणामध्ये हिरवं रंग निसर्गाचं प्रतीक म्हणून हातामध्ये या हिरव्या काचेच्या बांगड्या घालायच्या आहे. तर बांगड्या या काचेच्याच घालायच्या आहे, कारण काचेच्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे. तर ज्यांना जॉबमुळे जमणार नाही तर त्यांनी जमेल तर एक एक बांगडी का होईना आपल्याला आपल्या हातामध्ये घालायच्या आहे किंवा पूजेदरम्यान तुम्ही या बांगड्या तुमच्या हातामध्ये घालू शकता. त्यासोबतच तुळशीलाही आपल्याला बांगड्या अर्पण करायच्या आहेत. तर त्या काही दिवसांनी तुम्ही स्वतःही त्या वापरू शकता. तर त्यासाठी तुम्ही छोट्यानं बांगड्या अर्पण करता तुळशीला, त्या मोठ्या तुमच्या मापाच्या तुम्ही बांगड्या तुळशीला अर्पण करू शकता. तसेच नवीन देवघर, देवी देवता यांची मूर्ती घ्यायची असेल तर तेही तुम्ही या श्रावणी सोमवारी घेऊ शकता. तसेच या दिवशी नाग नरसोबा घेऊनही तो चिकटवा. तर श्रावणाच्या पहिल्या दिवशी अन्नपूर्णा देवीची मूर्तीवर आपल्याला कुंकुमार्चनही करायचं आहे. तर ते सकाळीच आपल्याला करायचं आहे आणि संध्याकाळी कुंकू ते एका डबीमध्ये भरून तुम्ही ठेवू शकता. तर हे कुंकू तुम्ही संपूर्ण महिनाभर तुमच्या कपाळी लावू शकता, तुमच्या घरातल्यांनाही लावायला देऊ शकता. तर मंत्रांनी प्रभावित ते कुंकू असतं आणि घरातील व्यक्तींनीच ते वापरायचं असतं, बाहेरील व्यक्तींना ते कुंकू देऊ नका. तर खूप चांगले लाभ मिळतात यामुळे. त्यानंतर शिवलिंगाची पूजा करताना कोणत्या गोष्टी पाळाव्या, तर बघा, शिवलिंगावरती दूध अर्पण करताना पिशवीचं वापरू नका. दूध हे कच्चं वापरायचं आहे, तापवलेलं दूध वापरू नका. यासोबतच तुम्ही अभिषेकासाठी पंचामृतही वापरू शकता किंवा गंगाजलानेही अभिषेक तुम्ही शिवलिंगाचा करू शकता. फक्त पाण्याने केला तरीही चालेल. तसेच शिवपूजेमध्ये काही गोष्टी वापरायच्या नाही, तर बघा, केतकीचं फूल, हळद कुंकू, तुळस, तर या गोष्टी लक्षात ठेवा. पूजा करत असताना आपल्याला या गोष्टी वापरायच्या नाही. त्यासोबतच पूजा करताना आपल्याला बेलपत्र, धोत्रा, तर या वस्तू अवश्य तुम्ही वापरू शकता. म्हणजेच धोत्र्याचं फूल आणि फळ दोन्हीही वापरू शकता, बेलपत्रही तुम्ही वापरू शकता. तर बेलपत्र हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. तर यासोबतच तुम्ही हळद कुंकू न वापरता तर पांढरं आणि पिवळं चंदन वापरू शकता, गुलाल वापरू शकता आणि भस्मही वापरू शकता. तर चुकूनही आपल्याला हळदी कुंकवाचा वापर यामध्ये करायचा नाही. तसेच या दिवशी ब्रह्मचर्याचे पालनही आपल्याला करायचे आहे. तर या दिवशी shivamuth कहाणी तुम्हाला वाचायला जमली तर अवश्य तुम्ही तीही वाचा. यासोबतच महामृत्युंजय मंत्राचा आपल्याला जपही करायचा आहे. शिवलीलामृत ग्रंथाचा आपल्याला 11वा अध्यायही पण वाचायचा आहे किंवा श्रवण केला तरीही चालेल. त्यासोबतच दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही आपल्याला करायचा आहे. तर सोमवारी आपल्याला अकाल मृत्यूचं भय टाळण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर बघा, शिवलिंगाची पूजा करता तेव्हा आपल्याला शिवलिंगाची पूजा झाल्यानंतर एक विड्याचं पान आपल्याला तेल किंवा तूप लावून ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षता ठेवायचा आहे. तर देवघरासमोरच आपल्याला हे विड्याचं पान ठेवायचं आहे आणि उद्या म्हणजेच पहिल्या सोमवारी आपली shivamuth आहे तांदूळ, तर आपल्याला आपण shivamuth तांदूळ अर्पण करत असतो, त्यामुळेच आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे या विड्याच्या पानावरती. आणि संध्याकाळी ज्यावेळी चंद्र निघतो तर त्यावेळी आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं दूध, अक्षता टाकायच्या आहेत आणि हे अर्घ्य आपल्याला चंद्रदेवांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर सकाळी जे पूजेमध्ये आपण विड्याचं पान ठेवलं होतं तर त्यावरील अक्षता या एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि ते पान दिव्यावर धरायचं आहे. देवघरासमोरील जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तर त्या दिव्यावरच आपल्याला हे पान धरायचं आहे आणि त्या पानाला आपण तेल आणि तूप लावलेलं असतं आणि त्यामुळे त्या दिव्याला धरलं, दिव्यावर ते पान धरलं तर त्यावर काजळ तयार होते. तर ती काजळ ज्या अक्षता पानावर ठेवलेल्या होत्या तर त्या अक्षतांना आपल्याला हे काजळ लावायचं आहे. म्हणजेच या अक्षता आपल्याला त्या काजळीने काळ्या करून घ्यायच्या आहे आणि घरातील कोणत्याही एका व्यक्तीच्या हातामध्ये आपल्याला या अक्षता द्यायच्या आहे आणि हातांची मूठ धरायला सांगायची आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्या घरावरून आपल्याला वरून ते खालीपर्यंत असं 7 वेळा उतरवायचं आहे आणि 7 वेळा उतरवून झाल्यानंतर त्या दूर आपल्याला फेकून द्यायच्या आहे त्या अक्षता. आणि उतरवताना प्रार्थनाही करायची आहे की हे महादेवा, माझ्याकडून तुमच्या पूजेमध्ये काही चूक झाली असेल तर माफ करा. तर प्रत्येक सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर ज्या सोमवारी जे जे धान्य असेल शिवामुठीचं तर ते धान्य तुम्ही या पानावर ठेवू शकता आणि ते काळे करून याप्रमाणेच आपल्या घरावरून 7 वेळा उतरवून ते टाकून द्यायचं आहे. तर यामुळे आपल्या हा उपाय आपल्याला अकाल मृत्यू टाळण्यासाठी आपल्याला करायचा आहे. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.